नमस्कार, रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये मी नम्रता मुरकर सर्वांचं स्वागत करते. परत एक नवीन रेसिपी घेऊन आले, सांबार. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्याच भाज्यांपासून सांबार कसं बनवायचं ते आपण बघूया. सांबार बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याचं अचूक प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सर्व भाज्या स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण तुरीची डाळ धुवून घेऊया. तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये आता 1/4 टीस्पून हळद घालायची आहे. त्याचप्रमाणे भाज्या टाकायच्या आहेत. एका भांड्यात सर्व भाज्या घ्यायच्या. बटाटे, भेंडी, वांगी, 2 कांदे घेतलेले आहेत. त्यापैकी एक कांदा असा चौकोन चिरून घेतलेला आहे आणि एक फोडणीसाठी ठेवलेला आहे. काळा भोपळा, 2 टोमॅटो घेतले, त्यापैकी एक टोमॅटो चौकोन चिरून घेतलेला आहे आणि एक फोडणीसाठी ठेवलेला आहे. यामध्ये आता 1/4 टीस्पून मीठ घालायचे. त्यानंतर 1 वाटी पाणी घालायचं यावर. आता हे सगळं कुकरला लावायचं. फोडणीसाठी लागणाऱ्या साहित्याचं अचूक प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. कुकर लावून 3 शिट्या करून घेतल्या. पूर्ण कुकर थंड झालेला आहे. इथे आपल्याला डाळीला मोडून घ्यायची आहे. आता पातेली गॅसवर ठेवून गॅस चालू करून घेऊया. यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. 1 टीस्पून मोहरी. मोहरी तडतडली की लगेचच जिरं घालायचं आहे. 1 टीस्पून जिरं. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर फोडणी परतून घ्यायची आहे. 5 लसूण घेतल्या, त्या ठेचून घ्यायच्या आहेत. ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या. आता कढीपत्ता टाकायचा आहे. 3 डाळ्या कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. फोडणी होते तोपर्यंत छोटा लिंबा एवढा चिंचेचा गोळा घेतलेला आहे. याचा कोळ करून घ्यायचा आहे. कांदा बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. आता या स्टेजला इथे बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. भाजीमध्ये आपण मीठ वापरलेलं, त्यामुळे आता मीठ थोडंसं बेतानेच घालायचं आहे. लागलं तर परत घालता येईल. आता या स्टेजला इथे मिरची तोडून घालायची आहे.
कांदा आणि टोमॅटोने तेल सोडायला सुरुवात केली आहे. या स्टेजला इथे सांबार मसाल्याची रेसिपी चॅनलवर अपलोड आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे 2.5 टेबलस्पून सांबार मसाला घेतला आहे. एकदा मसाला तेलावर चांगला परतून घ्यायचा. मसाला तेलावर परतून झालेला आहे. या स्टेजला इथे चिंचेचा कोळ टाकायचा आहे. चिंच तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. चिंचेचा कोळ गाळून घ्यायचा आहे. गूळ टाकायचा आहे. गूळ चवीनुसार तुम्हाला किती गोड आवडतंय त्यानुसार तुम्ही घ्या. या स्टेजला इथे मोडून ठेवलेली डाळ घालायची आहे. भांडं धुवून घेऊया. इथे तुम्हाला तिखट जर जास्त हवं असेल तर तुम्ही 1 चमचा मसाला ॲड करू शकता, नाहीतर आपल्या सांबारामध्ये बऱ्यापैकी मसाला आहे म्हणून मी काय मसाला ॲड केलेला नाहीये. सांबारला एक उकळी आलेली आहे. आता भाज्या यामध्ये सर्व टाकायच्या आहेत. सांबार एकदा टेस्ट करून बघायचं, आंबट गोड तिखट टेस्ट कशी आहे ती. थोडीशी मिठाची आवश्यकता आहे, मीठ टाकायचं आहे. किचनमध्ये एकदम सांबारचा सुगंध पसरलेला आहे. सुगंधाने किचन एकदम सांबारमय झालेला आहे. यामध्ये पाणी जास्त वापरायचं नाही कारण सांबार घट्टच असतं. मी इथे भांडं धुवून फक्त पाणी घेतलेलं आहे. हे बघा, याची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी, जास्त पातळ करायचं नाहीये. आता मंद गॅसवर झाकण लावून असंच 5 मिनिटं ठेवून द्यायचंय, जेणेकरून सर्व मसाले भाज्यांना लागतील. झाकण ठेवून 5 मिनिटं झालेले आहेत. उघडून बघूया. आहा, एकदम भन्नाट असा सांबार झालेला आहे. सुगंध तर एकदम अप्रतिम. आता गॅस बंद करूया. सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर याच्यावर भुरभुरायची आहे. आता प्लेटिंग करूया. वरून थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करायची. अशा प्रकारे आंबट गोड तिखट चवीची सांबार रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.